प्रती पंढरपूर म्हणून दक्षिण कोकणात ओळखल्या जाणाऱ्या लाखो भाविकांच्या नवसात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि मालवण तालुक्यातील आंगणेवाडी येथील श्री देवी भराडी देवीची जत्रा दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी होणार आहे मंगळवारी सकाळी देवीचा हुकूम घेऊन सदर तारीख निश्चित करण्यात आली आंगणेवाडी जत्रा कोणत्याही तिथीवर अवलंबून नसते देवीचा कौल घेऊनच यात्रेचा दिवस ठेवण्यात येतो यावेळी सुमारे दहा लाखांपेक्षा जास्त भाविक यात्रेस उपस्थिती दर्शवतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे लाखो भाविक देवीच्या दर्शनाचे आस घेऊन येतात वस्त्र देवी याची देही याची डोळा पाहून जीवनाचे सार्थक झाल्याचा अनुभव भाविकांनी या ठिकाणी येतो याच लाखो भाविकांना केंद्रबिंदू मानून भाविकांना कोणत्याही प्रकारचे गैरस न होता आई वराडी देवी मातेचे दर्शन होण्यासाठी सर्व सदस्य मेहनत घेत असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष भास्कर यांनी दिली आहे अनेक व्यापारी व्यावसायिक यांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या या यात्रोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात उभाखोर चाकरमाने उपस्थिती दर्शवली आंगणेवाडी जत्रेची तारीख निश्चित झाल्यानंतर रेल्वे तसेच खासगी वाहनांच्या बुकिंगसाठी साठी चढावड लागली आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून गेले काही दिवस यात्रेच्या बाबत अफवा पसरल्या जात होत्या प्रथेनुसार देवीला कोल लावून झाल्यानंतर सर्व आता पूर्ण विराम मिळाला आहे राजकीय क्षेत्रातील सर्व पक्षीय नेते जत्रेस उपस्थिती दर्शवित असल्याने ग्रामस्थ मंडळाबरोबरच शासनाची सुद्धा या यात्रेच्या नियोजनासाठी एक प्रकारची कसोटीच लागते जत्रेची तारीख आता जाहीर झाल्याने पूर्वतयारी लवकरच प्रारंभ होणार आहे जत्रेच्या कौल झाल्यानंतर श्री देवी बराडी मंदिर आज सव्वीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर असे तीन दिवस धार्मिक विधीसाठी बंद राहणार आहे कुणालाही प्रवेश दिला जाणार नाही भाविकांनी नोंद घेण्याचे आवाहन आमने कुटुंबीय आंगणेवाडी यांनी केले आहे